वा, घुसलं ते अडचणी.
इसको बोलते हैं एरोप्लेन.
हम्म विमान.
खरं मी म्हणते.
आज ज्योती करणार आहे घासाची भाजी.
मध्ये म्हणलं चला करून टाकू.
हम्म. तर मस्त लागते बरं का घासाची घासाची भाजी या दिवसात. थोडासा कांदा घालायचा आणि मग करायची. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे घासाच्या भाजीची रेसिपी. तर आता ज्योती भाजी निसते तोपर्यंत मला या गुलाबाच्या झाडांची आज छाटणी करायची. ऋग्वेद ऋषांक खेळतात इथं विमान, तर जेट विमान करून घेतले त्यांनी. ऋषांक तुझं दाखव विमान. गेलं आता तिकडं. तर आपल्या घरासमोरच्या परसबागेमध्ये हा वेली गुलाब आहे आणि हा पावसाळ्यात खूपच असा भराभरा वाढतो आणि त्याला फुटवे फुटतात पण कळ्या अजिबात येत नाही आणि फुलं पण येत नाही. तर कायम कायम हा गुलाब गुलाब छाटावा लागतो तेव्हाच त्याला कळ्या येतात. तर आणि आता गुलाब मोठा झाल्यावर खूप अशी गजबज पण होते. तर त्यामुळं मी आता इथं संध्याकाळच्या वेळेस हा गुलाब छाटून घेते. तर इथं आंब्याच्या कोया टाकलेल्या होत्या, तर छान असे आंब्याचे रोपं उगवले तिथं. आणि आज पूर्ण असा हा गुलाब छाटलाय मी. तर हा वेली गुलाब आहे पांढरा, तर खूप असा पूर्ण याच्यात पांगतो. तर आज पूर्ण असा छाटलाय कारण पावसामुळं या गुलाबाला भरपूर छान असे गुलाब येतात. आणि तर आपला कारल्याचा वेल पण मस्त असं चाललेला आहे. तर कारल्याचा वेल पण मी मोकळा केलाय. आणि आता हा जो आपला मनी प्लांट आहे याचे पानं पण थोडे थोडे पिवळे झालेत. तर हे अशा पद्धतीने आपल्याला ही मनी प्लांटचे पानं पण काढून टाकायचे. तर कायम कायम असे मनी प्लांटचे पानं काढून टाकले ना तर पुन्हा त्याला पानं येत राहतात नवीन नवीन आणि पुन्हा हिरवा होऊन जातो. तर हे पानं आपल्याला आता या कुंडीमध्येच टाकायचेत. तर मी हे दरवेळेस पिवळे झालेले पानं आहे ना हे कुंडीमध्येच टाकून देत असते. तर पुन्हा त्याचंच खत होऊन आणि या मनी प्लांटलाच त्याचा उपयोग होतो. तर अशा पद्धतीने आपला हा मनी प्लांट पण छान असं बहरलाय. सगळ्याच झाडांची छाटणी केली आणि खालून एकदम मोकळे केले. तर इथं बघा घुशीनी कसा रस्ता पाडलाय. तर हा रस्ता आता मला ह्याच्यात माती टाकायची. आणि तुळस होती खूप मोठी झालेली तुळस, खोड बघा केवढं झालंय तुळशीचं. तर ही तुळस पण मी आता अशी छाटली. तर आषाढी एकादशीपर्यंत छान अशी फुटन. आणि इथं बेलाचं झाड होतं, तर हे बेलाचं झाड पण छाटून टाकले. तर श्रावण महिन्यापर्यंत त्यालाही छान असे बेल येतील.
आणि तर समोर जे आपल्या मोठ्या कुंडीमध्ये जे झाडं मी लावलेले आहेत तर त्यामध्ये कोणत्या तरी पक्षाने अशा पद्धतीने घरटं केलेलं होतं. तर झाडाची जेव्हा छाटणी केली तर तेव्हा हे घरटं खाली पडलं, पण त्यामध्ये अंडे नाही. तर मी पुन्हा ते असं झाडावर ठेवून दिलंय आता. तर चला आता आपण जाऊया किचनमध्ये. नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आज खूप असा उशीर झालेला आहे ब्लॉग सुरू करायला. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आज आता आपल्या किचनमध्ये ज्योती करणार आहे घासाची भाजी. तर खूप सुंदर अशी भाजी करणार आहे कांदा घालून, तर खूप छान अशी लागते घासाची भाजी. तर तुम्हाला मी दाखवते रेसिपी घासाची भाजीची. तर चला. तर माझी आई आलेली होती, तर तिने कोळी कोळी घासाची भाजी खुडून आणलेली होती, तर ती फ्रीजमध्ये ठेवली होती. आहे सगळ्या काड्या काढून घेतल्यात आणि आता असं बारीक कापून घेते. तर कांदा पण कापून ठेवलेला आहे, मसाला, मिरची, लसूण आणि शेंगदाणे पण भाजून ठेवलेत. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. आणि असे बारीक बारीक घासाची भाजी आपल्याला कापून घ्यायची सगळी. मिठाने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पावसाळ्यात काय होतं किडे पण असतात भाजीवर. सगळ्याच भाज्या आपण मिठाने धुवून घेतल्या पाहिजे पावसाळ्यात. तर स्वच्छ अशा धुवून घ्यायचे आणि मग नंतर आपण करणार आहोत सुंदर अशी घासाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर आपला असा गावरान असा बेत आहे आज. ज्योतीला आणि मला तर खूपच आवडतो गावरान बेत, आहे ना?
बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते.
हां. आज आहे रविवार आणि ऋग्वेद ऋषांक गेलेले आहेत लक्ष्मी मावशीकडे खेळायला. तर आता मैत्रिणींनो काय झालं, तीन दिवसापासून आमची बोरची मोटर खराब झालेली आहे. तर पाण्याची खूप अशी अडचण आम्हाला आहे एक दोन दिवसापासून. तर मोटर आहे ना, वर टाकीत पाणी जायला कॉक चालू केला ना लगेच मोटर बंद पडती. तर खाली आम्ही टाक्या ठेवून आणि मग वापरतोय पाणी. पण आता आज आज आहे ना संदीप दादा आणि श्याम गेलेले आहेत नवीन मोटर आणायला बोरमधली. तर आज आता बराच उशीर होणार आहे आणि वाजलेले आहेत साडेसहा. तर संध्याकाळी आज आम्ही जुनी मोटर काढून टाकणार आहोत बोरची आणि नवीन मोटर टाकणार आहोत. तर थोडंसं तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आमचे चिल्ले पिल्लेसुद्धा आम्हाला मदत करणार आहेत मोटर टाकायला. तर थोडा उशीरच होणार आहे आज, कारण पाणी नसल्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आम्हाला आज बोरमध्ये मोटर टाकावंच लागेल. आणि संदीप दादाला खूप असं काम असतं, तर त्याच्यामुळं त्याला पण वेळ भेटत नाही. रानातले आता सध्या कामं चालू आहेत शेतातले खूप असे. आणि आज सगळ्या झाडांची छाटणी केली, तर भारी वाटतं जरा बगीचा साफ केल्यावर. पावसाळा सुरू आहे त्यामुळं पटापटा झाडं वाढतात आणि खूप अशी गजबज होऊन जाते. तर ते पण अंगणात चांगलं नाही दिसत, तर टापटीप असलं तरच व्यवस्थित असे झाडे वाढतात.
तर खूप मस्त आणि चविष्ट आपली घासाची भाजी झालेली आहे तयार. तर आता आपण करूया बाजरीच्या भाकरी.
Sheep, cow, dog, goat, buffalo,
Cow, dog, goat, buffalo, wild animals, bear, elephant, tiger, fox, lion, giraffe.
wild, bear, elephant, tiger, fox, lion, giraffe.
Stand up, run, jump, walk. चालायचं, वॉक. हां, टॉक, बोलायचं.
I
okay, eat,
am nam na.
Clap.
तर इथं सर्वांचे जेवण झाल्यानंतर ऋग्वेद ऋषांकचा अगोदर स्टडी घेतलाय ज्योतीनी.
खाली बस ना. Mango, orange, papaya, grapes, pear.
Mango, orange, papaya, grapes, pear,
आता हे flowers, rose, lotus, मोगरा, lily, sunflower, jasmine.
rose, lotus, mogra, lily, sunflower, jasmine,
आता हे vegetables, brin brinjal, brinjal, carrot, cauliflower, ladies finger.
one green corn, brinjal, carrot, cauliflower, ladies finger, लाल, tomato,
हे काय आहे? हे हे tomato. हे काय आहे?
हे पोटॅटो.
शिवमामाला आणि ऋग्वेद ऋषांगला इथं अजिबात दम निघत नव्हता. तर अशा पद्धतीने या पॅकिंगमध्ये ही मोटार आलेली आहे, सबमर्सिबल म्हणतात त्याला. तर ही छोटी मोटर आहे पाण्यातली. तर पोरांना दमच नाही, त्यांनी काढून घेतलं. तर अशी नवीन मोटार असल्यावर यामध्ये पाणी भरावं लागतं एकदम स्वच्छ फिल्टरचं. तर हे मी पहिल्यांदाच पाहते, कारण जी जुनी मोटार होती तर ती वीस वर्षापूर्वी टाकलेली होती आणि ती आत्ताशी खराब झाली, त्यामुळं मी पण हे पाहिलेलं नव्हतं. तर संदीप दादानी इथं मोटरीमध्ये पाणी भरले आणि ज्योतीने पूजा केलेली आहे मोटरीची. कारण आपण घरामध्ये नवीन कोणतीही वस्तू आणतो तर तिची अशा पद्धतीने पूजा करतो आणि मग नंतर याचा वापर आपण करत असतो.
आमच्या टाके भरू देवा चांगले.
तर अशा पद्धतीने आम्ही बारा वाजेपर्यंत ही नवीन मोटार पुन्हा बोरमध्ये सोडली आणि एकदाची मोटर चालू झाली आणि टाक्याही पाण्याने भरल्या, तेव्हा आम्ही झोपलो.